लासलगाव पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून दोन तरुणांकडून 3 गावठी कट्टे तसंच 9 जिवंत काडतुसं हस्तगत केले. गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने आलेल्या पुणे येथील दोन तरुणांना लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून 3 गावठी कट्टे तसंच 9 जिवंत काडतुसं, शाईन मोटरसायकल असा एकूण 1,30,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या दोघांनाही न्यायालयात हजर केलं असता 3 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. याबाबतची अधिक माहिती लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दिली. पोलिसांच्या माहितीनुसार रविवारी पहाटे 2:45 वाजेच्या सुमारास लासलगाव इथून दोन संशयित तरुण मोटरसायकलने जात असताना लासलगाव पोलिसांनी त्यांना हटकलं. त्यांनी तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ, चंदू मांजरे यांनी या दोघांचा पाठलाग करून त्यांना विंचूर त्रिफुली येथे पोलीस कॉन्स्टेबल विजय पैठणकर, संदीप निचळ, संदीप डगळे, अविनाश सांगळे यांनी ताब्यात घेतलं. यामध्ये अनिकेत कैलास मळेकर राहणार धायरी पुणे वय वर्ष 22 तर नामदेव रामभाऊ ठेबे वय 22 या दोघांना ताब्यात घेऊन यांच्याकडे चौकशी केली असता 3 देशी कट्टे तसंच 9 काडतुसं आढळून आल्याने खळबळ उडाली. लासलगाव पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ यांच्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या हत्यार बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात कुणाला गावठी कट्टा विकणार होते त्यापूर्वी त्याने शस्त्रे विकली काय याची पोलीस आता कसून चौकशी करत आहेत. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, लासलगाव पोलीस अधिक तपास करत आहेत.
काल दिनांक 29/6/2024 रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरीबाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळवून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर 3 पाटे येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडती तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला 3 गावठी देशी बनावटीचे पिस्तल, 8 जिवंत राऊंड, 2 मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून 1,44,000चा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखलकर सर आणि निफाड डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असता त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक 3/7/2024 पाहतो पोलीस कस्टडी रिमांड दिले असून सदर इसम हे उमरठी, राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याची त्यांनी चौकशी दरम्यान आम्हाला माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने करत आहोत.
यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
यांच्यावर सिंहगड येथे 2 गुन्हे दाखल आहे आर्म ॲक्ट खाली 325 खाली.
Star 24 Fast News साठी पुष्कर भन्साळी, निफाड.